जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी सुरू आहे. साधक लक्षण समासामध्ये आपण बारकाव्यांकडे लक्ष देतोय. समर्थ म्हणतात, स्वानुभवाचे नियोगे वस्तू साधी लागवेगे, तेची वस्तू होय अंगे या नाव साधक. हा विषय आपण कालही थोडा पाहिला, आज आणखी थोडं या विषयाला स्पर्श करूया. स्वानुभवाच्या प्रांतामध्ये साधक जातो आणि परत येतो, जातो आणि परत येतो. परत येतो म्हणजे व्यवहारामध्ये, प्रपंचामध्ये, देहभावामध्ये परत येतो. आणि स्वानुभवाच्या प्रांतात जातो म्हणजेच चिदाकाशामध्ये मनाच्या शांत शून्यावस्थेमध्ये जातो, जिथे त्याला आत्मसुखाची चुणूक येते, आत्मसुखाचा स्पर्श होतो. इंद्रियातून घेतल्या जाणाऱ्या अनुभवांमध्ये शाश्वतता नाही, त्यातून खरं सुख मिळत नाही, त्यातून जे सुख मिळतं तो सुखाचा आभास आहे. या सर्व गोष्टी त्यानं सद्गुरूंकडून ऐकलेल्या असतात. पण जेव्हा या आत्मसुखाच्या स्पर्शामध्ये तो जातो तेव्हा सद्गुरूंचा उपदेश त्याच्या अंतःकरणावरती खऱ्या अर्थानं ठसतो. उपदेश हा वेगवेगळ्या प्रकारे ठसत असतो. कधी तर्काच्या अंगानं, कधी विवेकाच्या अंगानं, कधी विचाराच्या अंगानं तो ठसतो. पण प्रत्यक्ष जोपर्यंत अनुभूती नाही तोपर्यंत तो खऱ्या अर्थानं ठसत नाही. आता तर्कानं आपल्या सगळ्यांना निरूपण लक्षात येतच की, पण जेव्हा प्रत्यक्ष अनुभूती येते तेव्हाची गोष्ट काही निराळी आहे. श्री महाराज आपले सर्वस्व आहेत असं म्हणा पाहू, असं सांगितल्यानंतर कुणीही म्हणेल श्री महाराज माझे सर्वस्व आहेत. पण श्री महाराज सर्वस्व असणं याची अनुभूती जेव्हा शिष्याला, साधकाला येते तेव्हा महाराज असा शब्द ऐकूनही डोळ्यांमधून पाणी वाहायला लागतं. अनुभूतीमध्ये हे सामर्थ्य आहे. अशा पद्धतीनं साधनेमध्ये जेव्हा स्वानुभूतीचा स्पर्श साधकाला होतो तेव्हा त्या दिशेची त्याची धाव वाढायला लागते. याचं अतिशय सुंदर वर्णन माऊली ज्ञानेश्वरीमध्ये करतात. त्याचं असं झालं की अर्जुनाला मनाला कसं आवरायचा हा प्रश्न पडला. मन इतकं चंचल आहे आणि ते आवरल्याशिवाय भगवंताचं अनुसंधान होणार नाही हे तर उघडच आहे. त्याला धीर देण्यासाठी भगवान म्हणतात, असंशयम महाबाहो मनो दुर्निग्रहम चलम अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येण च गृह्यते. भगवंतांनी सुद्धा हे कबूल केलं की मन हे चंचल आहेच आहे, पण त्यांनी अर्जुनाला सांगितलं की तू अभ्यास कर, वैराग्याचा आधार धरून अभ्यास कर, म्हणजे ते शांत होईलच होईल.
याचा विस्तार करताना माऊली म्हणतात, तव कृष्ण म्हणती साचची, बोलत आहासी ते तैसेची, यया मनाची कीर चपळची स्वभावोगा. परिवैराग्याचे नि आधारे जरी लाविले अभ्यासाची मोहरे, तरी केतुलिनी एके अवसरे स्थिरावेल. तू म्हणतोस तसं हे मन चंचळ आहेच, पण वैराग्याच्या आधारानं त्याला अभ्यासाला लावलं तर ते निश्चित स्थिर होतं. हा विषय आपण अशासाठी बघतोय कारण ते स्थिर झाल्याशिवाय समर्थ ज्याला स्वानुभवाचे नि योगे असं म्हणतात तिथंपर्यंत साधक जाऊ शकत नाही. वैराग्य या गोष्टीचा खूप मोठा बाऊ आपल्याकडनं केला जातो. अरे बापरे, म्हणजे घरदार सोडायचं, पैसा अडका सोडायचा, खायचंही नाही प्यायचंही नाही म्हणजे वैराग्य की काय? पण असा वैराग्याचा अर्थ नाही. वैराग्याचा अर्थ समजून घेण्यासाठी वैराग्य भंग कशानं होतं ते समजून घ्यावं लागेल. आपण भगवान श्रीकृष्णांपासून सुरुवात करूया. महाभारताचं युद्ध झाल्यानंतर संतापून अश्वत्थाम्यानं जे ब्रह्मास्त्र सोडलं ते त्याला परत घेता येईना. परत घेता येईना म्हटल्यानंतर त्यानं ते उत्तरेच्या गर्भावरती सोडलं, कारण उत्तरेच्या गर्भामध्येच पांडवांचा वंश वाढत होता. ब्रह्मास्त्रानं ब्रह्मास्त्राचं कार्य केलं, पण भगवान श्रीकृष्ण अश्वत्थाम्याला म्हणाले, तू असं समजतोस का की त्याला कोणी वाली नाही? मी आहे म्हणाले. मी असेन तोपर्यंत पांडवांचा वंश राहणारच आहे. भगवंतांचे हे केवळ शब्द नाहीत, ते अभिवचन होतं. त्यांनी मेलेल्या बाळाच्या मस्तकावर हात ठेवला आणि म्हटले, जर मी आजन्म ब्रह्मचारी राहिलो असेन आणि कदापि मिथ्या भाषण केलं नसेन तर हे मूल जिवंत होईल. आणि ते मूल जिवंत झालं. आता युद्धसमयी किंवा अनेक राजकारणातील घटना जेव्हा घडत होत्या तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी युक्तीनं शब्द वापरले आहेत. धर्मराजाला तर भगवंतांनीच सांगितलं की अश्वत्थामा मेला आहे हे तू सांग द्रोणाचार्यांना, अन्यथा ते मरणार नाहीत. मग तरीही भगवंत कधीही मिथ्या बोलले नाहीत, हे कसं काय? ब्रह्मचारी म्हणवतात ते स्वतःला, पण त्यांना तर इतक्या राण्या होत्या, हे कसं काय? तुकाराम महाराज तर भगवंतांचं वर्णन करताना म्हणतात, तुका म्हणे नटधारी भोग भोगुनी ब्रह्मचारी. हा नटधारी शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे जर आपल्याला वैराग्य समजून घ्यायचं असेल तर. सगळ्यात राहिले पण कशातही न अडकता सगळ्यात राहिले. सगळं केलं जसं कमलपत्रानं चिखलात असावं त्याप्रमाणे. पण भगवान श्रीकृष्णांचं हे उदाहरण अगदी उच्चतम अवस्थेचं आहे. अशीच उच्चतम अवस्था म्हणजे शुकाचार्यांची आहे. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे असा दाखला त्यांच्या वैराग्याचा दिला जातो जेव्हा आपण समर्थांच्या वैराग्याचं वर्णन करतो. असंच वैराग्य जनक राजांचंही होतं. देखबा जनकादिक कर्मजात अशेख न संडिता मोक्ष सुख पावते झाले.
जनकराजांची बाह्य परिस्थिती, शुकाचार्यांची बाह्य परिस्थिती, भगवान श्रीकृष्णांची बाह्य परिस्थिती यात बराच फरक आहे, पण सर्व वैरागी आहेत. म्हणजे वैराग्य आपल्या बाह्य त्यागावरती आणि स्वीकारावरती अवलंबून नाही हे स्पष्टच आहे. श्री महाराजांची सांपत्तिक परिस्थिती वेगळी होती, तुकाराम महाराजांची वेगळी होती, एकनाथ महाराजांची वेगळी होती, पण हे तीनही संत म्हणजे धगधगतं वैराग्य आहे. आता असं समजूया की हे वैराग्य म्हणजे हिमालयाचं उत्तुंग शिखर आहे. आता शिखर कितीही उत्तुंग असलं तरी त्याची सुरुवात खालपासूनच होते. अगदी भूगोलाच्या भाषेत सांगायचं झाल्यास दोन जमिनीचे पृष्ठभाग एकत्र एकमेकांवरती आदळले आणि मग तिथली जमीन वर उचलली गेली, ज्याला आपण आज हिमालय म्हणतो. हिमालय जरी बनला तरी त्याच्यावर बर्फ पडत गेल्यानंतर त्याची उंची आणखी वाढत गेली. एकूण काय, कुठेतरी सुरुवात झाली आणि मग ते टोक वरती गेलेलं आहे. वैराग्याचंही असंच आहे. ज्या अर्थी टोकाला पोचलेलं वैराग्य बाह्य परिस्थितीवरती अवलंबून नाही, त्या अर्थीच वैराग्याचा अभ्यासही बाह्य परिस्थितीवरती अवलंबून नाही. हळूहळू जो वैराग्याचा अभ्यास अंतरामध्ये होतो त्याचा बाह्य परिस्थितीशी काहीही संबंध असत नाही. मग अंतरातील परिस्थिती आणि बाह्य परिस्थिती याचा सांधा कशानं जोडला जातो? तर तो कर्मानं जोडला जातो. असं पहा, प्रवचन घडत आहे हे कुठेतरी बाहेर होतंय, ऐकणारे आपण आतमध्ये स्थित आहे. ते ऐकणं ही क्रिया घडते तेव्हा ऐकण्याचं कर्म घडतं. म्हणजे कर्मानं बाहेरची क्रिया आणि आपली आतली स्थिती जोडली गेली. फळ बाहेर झाडावरती आहे, भूक आपल्या आत आहे. फळ खाण्याचं कर्म केल्यानंतरच बाहेरचं फळ आणि आपली भूक यांची सांगड घातली गेली. म्हणजे कर्मापाशी वैराग्याची किल्ली आहे. कर्म जर अकर्ता भावानं केलं तर तिथेच वैराग्य आहे आणि कर्म जर कर्ता भावानं केलं तर तिथेच आसक्ती आहे. श्री महाराज जे म्हणतात की मी करता नाही, राम करता आहे, याचा अभ्यास तुम्ही करा, इथे ते वैराग्याचाच अभ्यास सुचवतात. जर मी करता म्हटलं तर त्याच्याबरोबर आपल्याला त्रास येणं स्वाभाविकच आहे, पण जर मी करता नसेनच तर त्या कर्माचा बंध मला लागत नाही आणि कर्माचा बंध लागला नाही की विषयाचा स्पर्श आत होत नाही आणि स्वाभाविकच वैराग्य येतं. हे ज्यांच्या वृत्तीमध्ये अंतर्बाह्य भिनलेलं होतं असे भगवान श्रीकृष्ण आहेत किंवा जनकराज आहेत किंवा समर्थ रामदास आहेत, शुकाचार्य आहेत किंवा gondavalekar maharaj आहेत. सर्व करतील पण मी करता नाही या भावामध्ये ते स्थिर आहेत.
अशा पद्धतीनं जो स्थिर असतो तो सिद्धच असतो. पण अशा स्थिरतेचा अभ्यास करत करत तू मनाला आवरण्याचा अभ्यास कर असं माऊली सांगतायत. परिवैराग्याचे नि आधारे जरी लाविले अभ्यासाची मोहरे. संतांच्या ओवीचा अर्धवट अर्थ पाहून चालत नाही. वैराग्य नुसतं पाहून चालणार नाही, अभ्यासही पाहावा लागेल. तसंच अभ्यास नुसतं पाहून चालणार नाही, वैराग्यही पाहावं लागेल. आत्ताच आपण पाहिलं की कशा पद्धतीनं कर्मानं आपण जोडले जातो दृश्याशी. पण हे कर्म कोणतं असावं? कोणतंही कर्म केलेलं तर ते कर्म अपेक्षित आहे का? तर मुळीच नाही. भगवद्गीता नियत कर्मांना महत्त्व देते, धर्म्य कर्मांना महत्त्व देते. म्हणजे जर पत्नी असेल तर त्या पत्नीशीच एकनिष्ठ राहणं हे धर्मात येतं, त्या संबंधीचं कर्म हे नियत कर्मात येतं. विद्यार्थी दशा असेल तर विद्याभ्यासच करणं हे धर्मात येतं, त्या संबंधीचं कर्म नियत कर्मांमध्ये येतं. म्हणूनच श्री महाराज म्हणत नाहीत का, पत्नी जर असेल आणि पत्नीच्या ठिकाणी जर तो आसक्त नसेल तर तो संन्यासीच समजावा. हे श्री महाराजांचं वाक्य अत्यंत बोलकं आहे. पतीला पत्नीला घर दार पैसा अडका काही सोडण्याची गरज नाही, त्यातील आसक्ती वैराग्याच्या आड येते. म्हणजेच निरासक्त भावानं त्यामध्ये राहणं हे वैराग्यच आहे. आणि जो प्रामाणिकपणे निरासक्त भावानं राहतो तो विषयांचं सेवनही मर्यादित करतो. म्हणजे वैराग्य आहे आणि पत्नीबरोबर अनियंत्रित भोग भोगत आहे असं चित्र दिसत नाही. वैराग्य जर असेल तर त्या भोग भोगण्यामध्ये सुद्धा धर्मानं घालून दिलेली सीमा तो पाळतो. संतांजवळही वैराग्य आहेच की, पण म्हणून संत आवडीचे पदार्थ खात नाहीत की काय? रामकृष्ण परमहंस आवडीनं जिलबी खायचे, पण म्हणून त्यांच्याजवळ वैराग्य नव्हतं की काय? म्हणजेच वैराग्याचा अर्थ हा कशा पद्धतीनं भोग भोगले जातात आणि कोणत्या भावानं भोगले जातात, कोणत्या सीमेमध्ये भोगले जातात याच्याशी संबंधित आहे. माऊली सांगतायत की असा वैराग्याचा अभ्यास जर करत असू आपण आणि त्याबरोबरीनं सद्गुरुपदिष्ट साधना करत असू तर मन स्थिर होतं. शेवटी असं पहा, चित्रपटाचा पडदा असावा तसं मन आहे. त्याच्यावरती चित्र उमटली तर ती आपल्याला दिसतील, चित्रच उमटली नाहीत तर पडदा कोराच राहील. कोरा राहिलेला पडदा आपल्या साधनेच्या आड येणारच नाही. मग मनाच्या पडद्यावर काय उमटत राहतं? आपली अंतर्बाह्य कर्मेच तर मनाच्या पडद्यावरती उमटत राहतात. म्हणजे याचा स्पष्ट अर्थ असा की जर वैराग्यपूर्ण आचरण असेल, तसा अभ्यास असेल तर त्याचा परिणाम चित्तवृत्तींवरती होणार आणि अर्थातच मनावरतीही होणार.
नको त्या कर्मांमध्ये जर आपण अडकलो तर त्याचे विचार मन समोर करणारच, मग साधनेच्या आड ते येणारच. आपण निरूपणात पूर्वी एक उदाहरण पाहिले पहा. अंबुराव महाराज खरं तर महान अधिकाराचे, पण त्यांना कुणाला तरी पत्ता कळवायचा होता, तो तसाच राहून गेला होता. आता खरं पाहता हे नको ते कर्म नाही, तरीसुद्धा तो पत्ता कळवायचा राहिला आहे हा विचार आत राहिला आणि मग साधनेच्या आड यायला लागला. शेवटी त्यांनी ध्यानाची बैठक मोडली, ते उठले, त्यांनी ज्यांना पत्ता कळवायचा होता त्यांना तो कळवला आणि मग ध्यानाला येऊन बसले. इतकं आपल्या कर्मांना आणि त्यामध्ये आपण कशा पद्धतीनं आसक्त होतो याला महत्त्व आहे. म्हणून वारंवार माऊलींनी आग्रह केलेला आहे की तुमची कर्मे सांभाळा. कर्मे ज्या इंद्रियांकडनं घडतात तिथे तुम्ही विवेक सांभाळा आणि हा अभ्यास कायम सुरू ठेवून सद्गुरुपदिष्ट साधनाही सांभाळा, तर मन एकाग्र होईल. मग मागच्या निरूपणात आपण पाहिलंच आहे की एकदा मन एकाग्र झालं, तिथे विचार शून्यता आली, शून्यावस्था आली की साधकाला आत्मसुखाचा स्पर्श होतो आणि एकदा तो स्पर्श झाला की त्याची गोडी त्याला लागतेच लागते. याचंच वर्णन माऊलींनी पुढे केलेलं आहे. आधी ते सांगतात, परिवैराग्याचे नि आधारे जरी लाविले अभ्यासाची मोहरे, तरी केतुलेनी एके अवसरे स्थिरावेल. आणि मग लगेच सांगतात, का जे यया मनाचे एक निके, जे देखील या गोडीची या ठाया सोके, म्हणून अनुभव सुखची कवतिके दावित जाईजे. मनाचा स्वभाव असा आहे की एकदा त्याला गोडी लागली तर तीच गोष्ट ते वारंवार करतं. साखरेचा कण पडलेला आहे, मुंगीच्या जोपर्यंत लक्षात येत नाही तोपर्यंत ती तिथं रमणार नाही, शोध घेत फिरत राहील. पण एकदा साखरेचा कण सापडला की त्या ठिकाणी ती रमून जाते. मनाचं अगदी तसंच आहे, ते फिरत फिरत राहील जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत. एकदा शांत झालं, एकदा आत्मसुखाची चुणूक मिळाली की त्याची गोडी त्याला लागायला लागते. माऊली म्हणतायत, मनाला या अनुभव सुखाची चुणूक वारंवार द्या, म्हणून अनुभव सुखाची कवतिके दावित जाईजे. इथे लक्षात घेणं आवश्यक आहे की हा अनुभव इंद्रियांच्या व्यतिरिक्तच आहे बरं का. हा खरं पाहता मनाला येणारा अनुभव नाही, मन शांत झाल्यामुळं प्रगट होणारा आत्मसुखाचा अनुभव आहे. तिथं या अनुभवाचा भोगता खरं म्हणजे मन नाही, आत्माच तिथे भोगता आहे. हा यातील सखोल अर्थ आहे. मन शांत झाल्याच्या स्थितीमध्येच वारंवार जात राहा हे माऊली इथं आपल्याला सांगतायत, तरच खऱ्या अर्थानं तो स्वानुभव पदरात पडेल.
मग समर्थ म्हणतायत, ती ओवी आणखी लक्षात येईल आपल्याला. स्वानुभवाचे नियोगे वस्तू साधी लागवेगे. मग तिकडे जाण्याची घाई जीवाकडनं आपोआपच घडायला लागते, कारण गोडी लागली, गोडी लागली म्हणून वारंवार जाणं घडायला लागलं. आणि मग असं करत करत तेची वस्तू होय अंगे या नाव साधक असं होऊन जातं. आत्मसुखाकडे धावत धावत आत्मरूपच तो होऊन जातो. मग अर्थातच त्याच्या अंतरामध्ये लक्षणं येणारच. अनुभवाची आंगे जाणे, योगियांचे खुणे बाणे, काहीच न होऊन असणे या नाव साधक. हा विषय पुन्हा वैराग्याकडे गेला पहा. काहीच न होणं असणे, काहीच न होणं असणे असं कुणाचं होतं? भगवान श्रीकृष्णांचं होतं, शुकाचार्यांचं, जनकराजांचं होतं. म्हणजे ती प्राप्त करून घेतलेली अवस्था होती. त्याच दिशेनं साधक जायला लागतो, कारण आत्मसुखाकडे वारंवार गेल्यानंतर योग्याच्या खुणा त्याच्या अंतरामध्ये यायला लागतात. याचा अगदी सोपा अर्थ असा की त्याची दृश्यातील आसक्ती कमी होते. दृश्यामध्ये तो राहत नाही असं नाही. एखादा जर प्रारब्धानं श्रीमंतीतच असेल तर तो श्रीमंतीचा भोग घेताना दिसेल. एखादा प्रारब्धानंच गरीब असेल तर तो गरिबीत दिसेल. पण दोघंही त्या श्रीमंती आणि गरिबीच्यापासून वेगळे राहतात, कारण आतमध्ये ते त्यांच्या रममाण झालेले असतात. अनुभवाचं जे अंग आहे ते ज्यानं जाणलं त्याच्यापाशी योगाच्या खुणा येतातच. हे समर्थांचं विधान अत्यंत महत्त्वाचं आहे. मी भगवंताचा आहे म्हणायचं आणि काळजी करायची. मी महाराजांचा आहे, महाराज माझे आहेत, अगदी डोळ्यात पाणी आणून म्हणायचं. पण जरा काही विपरीत गोष्ट प्रपंचात घडली की कपाळावरती आठ्या, रात्रीची झोप उडाली, अन्न गोड लागेनासं झालं, काळजीनं व्यापून टाकलं, असं होणं म्हणजे खरी साधनावस्था नव्हे. साधनावस्था केव्हा येईल? जेव्हा आत्ता आपण जो आत्मसुखाचा अनुभव मनाला येतो हा विषय पाहिला त्यानंतर ती येईल. त्यासाठीचा सततचा प्रयत्न असेल तर ती अवस्था येईल. आणि मग ती अवस्था आल्यानंतर खुणांच्या रूपानं ती बाहेर प्रगट होते. असं पहा, समजा आपला एक मित्र आहे, अगदी जवळचा मित्र. मैत्री इतकी घट्ट आहे की अगदी रोज एकमेकांकडे जाणं आहे, एकत्र भोजन करणं आहे वगैरे वगैरे. पण समजा आपल्याला असं समजलं की आपल्या पाठीमागे हा आपल्याच विरुद्ध कट कारस्थान करतोय, आपला हा खरा मित्र नसून शत्रूच आहे, तर आपलं त्याच्याबद्दलचं वागणं बदलणार की नाही? निश्चितच बदलेल. म्हणजे त्याचा खोटेपणा आता लक्षात आला. मग आपण त्याला मित्र म्हणून आपल्या जीवनातून बाजूला केलं.
तशाच पद्धतीनं ज्याला आत्मसुखाची चुणूक लागली त्याला बाहेरच्या गोष्टी खोट्या आहेत हे मनापासून पटतं आणि त्यांपासून तो दूर व्हायला लागतो आणि हे खुणांच्या रूपानं दिसायला लागतं. अशी व्यक्ती मग दृश्यामध्ये रमत नाही, प्रापंचिक सोहळ्यांमध्ये रमत नाही. सोहळ्यांमध्ये उपस्थित राहील, पण उपस्थिती असताना ती आतून मात्र तिच्या अंतरामध्ये उपस्थित असेल, बाहेर रमलेली नसेल. इथे विपर्यास करून घेऊ नये की असं झाल्यानंतर जीवन नीरस होतं की काय. नीरस होत नाही, खऱ्या अर्थानं जीवन रसमय होऊन जातं. कारण जो खऱ्या आनंदाचा साठा आहे तिथं साधक हळूहळू पोहोचत असतो म्हणून, आणि त्यामुळं तो अंतर्बाह्य आनंदाला प्राप्त होत असतो. त्यामुळं त्याच्या पाहण्यामध्ये, बोलण्यामध्ये, वावरण्यामध्ये सुद्धा एक प्रकारचा आनंद असतो, एक प्रकारचं प्रेम असतं. अशी व्यक्ती सगळ्यांना आवडायला लागते. श्री महाराज म्हणत नाहीत का, जो माझा आहे तो सगळ्यांना आवडतो, सगळ्यांचा आवडता होतो. आणि मग हे त्याचं जे प्रेमस्वरूप आहे त्याच स्वरूपामध्ये तो सतत राहिल्यामुळं त्याच्या देहाकडेही तो अलिप्तपणानं पाहायला लागतो. मग देहाकडे येणारे भोग, देहाला होणारं सुख दुःख हे सगळं वेगळेपणानं तो अनुभवायला लागतो. आणि असं करत करत सगळ्यात असूनही नाही अशी अवस्था व्हायला लागते. किंवा समर्थ म्हणतायत तसं काहीच न होणं असणे असं त्याचं होतं. म्हणजे समोर आलेल्या परिस्थितीप्रमाणे तो बदलत नाही, तो त्याच्या आनंदाच्या स्थितीमध्ये स्थिर राहतो. बदलत नाही म्हणून समर्थ म्हणतात काहीच न होणं असणे म्हणजे आहे तसा आनंद स्वरूप राहायला लागतो आणि असा साधक असतो. योग याचा अर्थ एकरूपत्व आहे, जीव आणि शिवाचं होणारे एकरूपत्व. आणि योगी यांच्या खुणा म्हणजे या एकरूपत्वाच्या खुणा आहेत. आत्मा जर आनंदमय असेल, नित्य सुखमय असेल, अखंड समाधान हे आत्म्याचं जर प्रतिबिंब असेल तर त्या खुणा त्या साधकाच्या ठिकाणी दिसायला लागतात. शांती, दया, क्षमा, समाधान असणं, आनंदी वृत्ती असणं हे त्याच्या वागण्या बोलण्यात दिसायला लागतं. असं जर होत नसेल तर समजायला हरकत नाही की अजून आपण आपल्या आत्मसुखाच्या अनुभवामध्ये स्थिर झालो नाही. तो स्थिर राहण्याचा अभ्यास आपल्याला करणं आवश्यक आहे. कधीकधी साधक दशेमध्ये काय घडतं की आत्मसुखाची प्रचिती येते, पण त्या ठिकाणी स्थिर राहायला जमत नाही. समर्थ या ओव्यांमधून आपल्याला त्या ठिकाणी तुम्ही स्थिर राहण्याचा अभ्यास करा हे पण सुचवतात. म्हणजे साधनेची उर्मी जर उत्तम असेल तर त्या उर्मीमध्ये खूप छान नामाची किंवा ध्यानाची बैठक होते, पण तिथली शांती घेऊन व्यवहारात काहींना जगता येत नाही.
व्यवहारामध्ये प्रसंग आल्यानंतर शांती कधी भंग पावते आपला आपल्यालाही कळत नाही. समर्थ एक प्रकारे आपल्याला सांगतात की इथे सावधानता पाहिजे की आपण खरे कोण आहे आणि आत्ता जे सुरू आहे ते केवळ बाहेरच्या बाहेर सुरू आहे, आपल्या देहाच्या मनाच्या पातळीवरती सुरू आहे. काही वेळापूर्वी आपण साधनेमध्ये जी शांती भोगली तेच आपलं खरं स्वरूप आहे. अशा पद्धतीच्या सावधानतेच्या अभ्यासात जो सतत राहतो तो साधक असतो. म्हणून समर्थ वारंवार तेची अनुभवे आणि मना किंवा तेची अनुभवा आणि बळे अशा पद्धतीचे शब्द वापरून साधक लक्षण सांगतात. समर्थांनी पुढे उपाधी हा शब्द घेऊन साधक लक्षणामध्ये अत्यंत गहन असा बोध केलेला आहे. आपण तो सर्व भाग उजळणीमध्ये यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.